आज आपण या ठिकाणी एक मुद्दामने प्रेस घेत आहे. ही प्रेस अशासाठी घेतो आहोत की आमदार माननीय वैभवजी नाईक यांनी या 2 दिवसापूर्वी एक वृत्तपत्र असेल, सोशल मीडिया असेल, ज्या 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 ठिकाणी त्यांनी एक पंतप्रधान माननीय मोदी यांचा जो दौरा झाला त्या दौऱ्यावर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची टीका टिप्पणी केली, त्यांनी आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की सन्माननीय वैभव नाईक हे सातत्याने आता त्यांना हे कळलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीत आपला पराभव निश्चित आहे. मग काय करायचं? मग वेगवेगळ्या माध्यमातून एखादी बातमी पसरवायची, असल्यानंतर खोटं नाटं सांगायचं किंवा त्याच्यात थोडं असेल तर त्याला मीठ मसाला लावून सांगायचं. हे काम सातत्याने वैभव नाईक आणि त्यांची सगळी मंडळी हे सगळं सातत्याने करत आहे. तरीसुद्धा आमचं म्हणणं होतं की ठीक आहे, एखाद्या विषयावर होऊ शकतो. सातत्याने अन्य जी मंडळी त्यांची एका मान्य देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण करतायत आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी असेल, माननीय मोदीजी असतील किंवा अन्य पालकमंत्री, ही सगळी मंडळी कधीही भ्रष्टाचार अडकता कामा नये, कुठल्या चुकीचे मध्ये काही कामं करता नये याच्यामध्ये पूर्णपणे ते काळजी घेतात आणि शक्यतो त्यांचे असे प्रयत्न असतात की अशा चुकीची पद्धती कामं करू नये, जेणेकरून भारतीय जनता पार्टी असेल, आपले नेते असेल आणि कोणाला त्रास होऊ शकत कामा नये. पहिला प्रथम मी वैभव नाईक यांनी जे आरोप केले आहेत त्यामध्ये त्यांनी 2 आरोप केले आहेत. ते त्यांचं म्हणणं यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि सगळ्यात त्यांचा दुसरा मोठा आरोप आहे की या सगळ्या याच्यातून ते पैसे म्हणजे मोदींच्या दौऱ्यांसाठी जे पैसे आले त्या पैशातून मग ती माननीय राणेसाहेब जे आपले केंद्रीय मंत्री राणेसाहेब त्यांचे निवडणुकीसाठी वापरले, मग जिंकण्यासाठी त्याच्यातून पैसे खर्च केले असं त्यांचं म्हणणं आहे. वैभव नाईक जे म्हणतात ना की याच्यातून जिल्हा निधीतून पैसे घेतले आणि त्याच्यातून भ्रष्टाचार केला, अन्य ठिकाणी पैसे वापरले, भ्रष्टाचार आणि राणे साहेबांना निवडून काढण्यासाठी त्या पैशाची मदत झाली. मी काही आपल्यासमोर ज्या रितसर गोष्टी आहेत, म्हणजे आम्ही जेव्हा बोलताना काळजी घेतो त्या, नाही तर काय हवेत बोलत नाही आहे. फक्त आता मी ही प्रेस वैभव नाईक यांच्या एका विषयासंदर्भात घेतो.
आणि मी काही पुरावे तुमच्यासमोर सादर करतोय, करणार आता या पत्रात तुम्ही द्या. वैभव नाईक यांना माझं चॅलेंज आहे, त्यांनी कोर्टात अधिकृत जे पुरावे मी तुमच्यासमोर आता देतो. परंतु जनतेमध्ये संभ्रम निर्माण करून ज्या पद्धतीने माननीय मोदींचा दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये जो अफाट खर्च झाला असं म्हणतायत, त्याची मी जरा तुम्हाला आकडेवारी देतो. त्याच्यापूर्वी एक मी तुम्हाला सांगतो की या देशाचे पंतप्रधान असतील, संरक्षण मंत्री असतील, आयलो सुरक्षेचा विषय होता, अगदी जेव्हा मुख्यमंत्री येतात, म्हणजे आमचे मुख्यमंत्री येतील, शिंदे साहेब येतील, आमची मंडळी येतील, परंतु त्याच्यापूर्वीसुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांचा दौरा झालेला आहे. पर्यटन मंत्री आपले आदित्य ठाकरे यांचा दौरा झालेला आहे. आता त्या दौऱ्यामध्ये कुठे कुठे त्यांनी मजा मारली, काय केलं ते मी सांगणार, ते या प्रेसमध्ये नाही, ते मी पुरावे नंतर देणारच आहे. परंतु आता पहिल्या प्रथम मी तुम्हाला जो आता या ठिकाणी पुरावा म्हणून जो देतो आहे त्या पुराव्यापूर्वी एक माहिती देतोय तुम्हाला. हा पूर्ण जो खर्च होता हा जिल्हा नियोजन खर्च आहे, सत्य आहे, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. परंतु एखाद्या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी येत असतील तर हा आता नवीन नाही आहे. म्हणजे त्यावेळी मुख्यमंत्री आले, अनेक मुख्यमंत्री, तेव्हा उद्धव ठाकरे आले, असं सगळं झालं खर्च आहे. पण त्याच्यावर रान उठवण्याचं काम करतात वैभव नाईक. मी आपल्या पत्रकारांसमोर माहिती देतो की ही टोटल रक्कम 5 कोटी 54 लाख रुपये जिल्हा नियोजन खर्च आले, होय झालेले आहे, ते अधिकृत आहे, ते आम्ही काय लपवण्याची गरज नाही आहे. 5 कोटी 54 लाख रुपये खर्च झाले नाही तर त्याच्यात 5 कोटी 54 लाख हे एस्टिमेट बनवलं गेलं, म्हणजे टोटल खर्च अंदाजित रक्कम ह्या दौऱ्याने किती होऊ शकते तर 5 कोटी 54 लाख. परंतु वस्तुस्थितीमध्ये ही रक्कम 3 कोटी 32 लाख, समथिंग मागे पुढे 3 कोटी 32 लाखाच्या आसपास ही खर्च झाली. आता त्याच्यात समजा भ्रष्टाचारच करायचा असता तर ते दाखवता आला असता, सत्ता आमची होती 5 कोटी 54 लाख दाखवले, भ्रष्टाचार करायचा असता तर. परंतु मुळात त्या दौऱ्यासाठी अंदाजित रक्कम ही 5 कोटी 54 लाख होती आणि वस्तुतः खर्च झाली किती, 3 कोटी 32 लाख. आता त्यामध्ये कशी खर्च झाली हे तुम्हाला माहिती आहे, त्याचा आम्ही देऊ उदाहरणासह. आणि आपल्याला सुद्धा कल्पना यायला पाहिजे की या 3 कोटी 32 लाख झालेल्या खर्चातून राणेसाहेब निवडणूक जिंकून येतील, आश्चर्य आहे. 3 कोटी 32 लाख मध्ये वैभव नाईक, माझ्या माहिती आहे तुम्ही आता उद्या विधानसभेला उभे राहता, माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही उद्या विधानसभेचे उमेदवार आहात, चांगली गोष्ट आहे. 3 कोटी 32 लाख हा खर्च येतो आणि एवढं चांगलं. म्हणून वैभव नाईक साहेब, आपण जे काय वृत्तपत्र माध्यम जे काय पसरवत आहे ना, भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार एवढं केलं, ते पूर्णपणे चुकीचं आहे. जो काय खर्च झाला हा शासन मान्यता आहे, अधिकृत झालेला आहे. म्हणून तो वैभव नाईक आपण जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू नये. पण अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणून सांगतो, जे वैभव नाईक आज कोणाला आरोप करतात, पालकमंत्र्यांना करतात, पंतप्रधानांना करतात, त्या राणेसाहेबांना आरोप करतात की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, हे केलं ते केलं. होय वैभव नाईक, तुम्ही नुसतं हवेत बोलता. मी तुम्हाला आज पत्रकारांच्या माध्यमातून अधिकृत पुरावे देतोय की तुम्ही जिल्हा नियोजनच्या निधीचा वापर कसा केला, स्वतःच्यासाठी कसे पैसे वापरले, त्याचे पुरावे आज मी प्रेसमध्ये देतोय. तुम्हाला हिंमत असेल, तुम्हाला चुकीचं वाटणार, माझ्या या विधानसभा कोर्टात जा. कोर्टात काय जाणार, मी तुम्हाला पुरावे देतो, हवेत गोळीबार केला नाही. आणि म्हणून मी आपल्यासमोर पुरावे देतो. हे पत्र आहे बघा, असेल तर वैभव नाईक यांचं पत्र आहे. किती तारीखचं पत्र आहे बघा, 26/2/2020ला. वैभव नाईक काय म्हणतात, मी सगळं वाचून दाखवत नाहीये. त्यांच्या घरावर जे हाय टेन्शन लाईन, त्यांच्या घरावर त्यांनी असं म्हटलंय, वरील विषयांसून माझ्या घराजवळ, लक्षात ठेवा, माझ्या म्हणजे त्यांनी स्वतः म्हटलंय, माझ्या घराजवळ असणारी 132 kV line ही अत्यंत जवळ असल्यामुळे कोणाच्या वैभव नाईकांच्या घरावर या लाईनसाठी त्यांनी पैसे मागितले आणि त्याची खास बाब म्हणून त्यावेळी त्याची पूर्तता वैभव नाईक यांच्या घरावरची लाईन कडे 32 लाख रुपये मंजूर झालं, कामही झालं. आणि हा अधिकृत पुरावा आहे. आणि ते जिल्हा नियोजनमधून घेतले. तुम्ही म्हणता ना, तुम्ही स्वतः काचेच्या घरामध्ये राहता, दुसरा दगड मारता काय? वैभव मग असं वाटतं की लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी आहे, तुम्हाला अशा गोष्टी तुम्ही काय हवेत पसरवणार आम्ही ऐकून घेऊ असं नाही आहे. आम्ही बोलतो तर ठोसपणे बोलतो. आम्ही 2-4 दिवसापूर्वी कोणीतरी त्या ठिकाणी याच्यात टाकले होते, आम्ही पुराव्यानिशी बोलू. आज होय मी पत्रकारासमोर पुरावे घेऊन बसलेलो आहे. हे जे घेतले 33 लाख रुपये कोणासाठी घेतले? हे जर 33 लाख रुपये जर तुम्ही छोट्या छोट्या स्ट्रीट लाईट दिली असती किंवा कुठल्या ज्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर दिले असते, तुम्ही दिलं नाही, लोकांच्या घरामध्ये प्रकाश झाला असता नाही. तुम्ही काय केलं, गेल्या 10 वर्षामध्ये दुसऱ्यांच्या घराशी तुमचं देणं घेणं काय पडले नाही. तुम्ही दुसऱ्यांच्या घरात अंधार झाला तर स्वतःच्या लाईट यायला पाहिजे, स्वतःच्या घरची लाईट काढा व्हायला पाहिजे व्यवस्थित. आणि म्हणून हे जे तुम्ही दिलेले पैसे आहेत त्याचा मी पुरावा तुम्हाला पत्रकार म्हणून देतो. त्यापुढे जाऊन अजून सुद्धा पुढे वैभव नाईकांनी परत एक त्यांचं एक मागणी केली आहे की अजून मला सांगतो किती पैसे द्या ते, म्हणजे अजून त्यांचं मागणी आहे की हे 32 लाख, एक सर 38 लाख रुपये त्यांचं म्हणणं त्या कामासाठी अजून 38 लाख रुपये त्या कामासाठी अजून त्यांना अपेक्षित आहे. आणि तशा प्रकारचं कोल्हापूर डिव्हिजनकडून MSEB कडून मागणी केलेली आहे की यांना 38 लाख. हे त्यांचं पत्र आहे वैभव नाईक, हे पत्र मी तुम्हाला दिलो, सगळे वैभव नाईकांचे आहे. म्हणजे काय आहे, द्या ना आता जनतेला उत्तर. जिल्हा नियोजन म्हणता हे पैसे जनतेसाठी केले का तुम्ही खर्च? हे तुमच्या स्वतःच्या घरात का नाही काढू शकला हो? तुम्ही उद्योजक आहात म्हणता, तुम्ही व्यावसायिक आहात, 10 वर्ष आमदारकी केली आणि कुठे कुठे ठेकेदार गेला, सगळ्यांकडे गेला, कुठे सगळे माहिती आहे, कुठं नाही नंतर काढू. तुम्ही ज्या ज्यावेळी प्रेसमध्ये जसे जसे बोलाल त्या त्यावेळी तशाच प्रकारचे उत्तर दिले जाते. पण या ठिकाणी मी आपला अधिकृत उत्तर देतो. होय, तुम्ही 32 लाख घेतले आणि अजून 38 लाखाची मागणी केली, कोणासाठी? स्वतःच्या घराची बाहेर काढायला देता तुम्ही? हा भ्रष्टाचार नाही काय? त्या उत्तर उपयोग नाही कसं? खरं म्हणजे आता राजीनामा तुमचा काय मागायचा?
तुमचा राजीनामा मागायचा, तुम्ही आमदार नाही तर किती महिनाभर राहिला तो सुद्धा, कारण नंतर तुम्ही आमदारच नसणार आहात. आणि म्हणून तुमची लोकांना संभ्रमित करायचं, लोकांमध्ये चुकीचे विषय पसरवायचे आणि आपण स्वच्छ असल्या सांगा सांगा ना, का घेतले 33 लाख 32 लाख रुपये, का मागणी केली 38 लाख रुपये, जिल्हा नियोजन म्हणून होती ना. अशा सगळ्या गोष्टी करता वैभव नाईक हे काय. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगतो, ह्याचं तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे जनतेला. होय, मी 32 का 33 लाख घेतले नाही म्हणून सांगा ना. जिल्हा नियोजनचा विषय सांगता ना तुम्ही, पालकमंत्री दौऱ्यावर ते थोडा पालकमंत्र्यांनी नियोजन हे केलं, आज पंतप्रधानांच्या दौऱ्यासाठी होते, मुख्यमंत्री सगळे हाय प्रोफाईल लोक यांना केले ना, पण कोणासाठी त्यांनी खिशात घालण्यासाठी नाही केलं. तो दौरा असतो, त्याचं प्रोटेक्शन हा सगळा विषय त्यासाठी केले होतात, हे काय नवीन नाही आहे, देशाचे पंतप्रधान त्यासाठी केले. पण हे तुम्ही वैयक्तिक केलं तुमच्या घरावरची लाईन काढण्यासाठी, हा जनतेचा पैसा नाही. मग तुम्ही जे म्हणताय जनतेच्या पैशाचा खेळ केला, हे केला, मग तुम्ही का घेतले पैसे? का एवढे उद्योजक आहात तुम्ही, 10 वर्ष आमदार, तुमच्यावर 33 लाख नव्हते? तुमची उत्तर आमच्या माहितीप्रमाणे तुमची ईडीकडून चौकशी चालू आहे, तुमची अमाप संपत्ती जमवली आहे म्हणून, त्याचं उत्तर त्या ठिकाणी मिळेल तर नंतरचा विषय. एवढी संपत्ती जर तुमच्या नाही, मग तुम्हाला एवढी नैतिकता होती, जर तुम्ही नैतिकतेच्या गप्पा मारता, नैतिकच्या गोष्टी बोलता, तर का नाही केलं? स्वतःच्या घरावरची लाईन काढताना घरातली लाईन काढ 33 लाख दिले, का घेतले जिल्हा नियोजनचे पैसे? या सगळ्याचा प्रश्नाचं उत्तर वैभव नाईक तुम्ही द्या. हा एक विषय आहे. नाईकजी, आपण जे तत्कालीन मुख्यमंत्री होते तर त्यांच्याकडून जे काही लोकसभेत पैसे आणले ना तौक्ते वादळामध्ये, ते दिले मुख्यमंत्री माहिती आहेत आपल्याला, माननीय शिंदे कसे आहेत. त्यावेळेस या पैशाचा तुमचा हिशोब नाही आहे, ते शिवसैनिक हिशोब मागतात त्यांना द्या. त्यावेळेस पत्रे घेतले तुमच्या लोकांनी, त्याचं काय केलं? माननीय शिंदे साहेबांनी पत्रे पाठवले, त्याचे काय झाले पत्रे, कोणाकोणाच्या घरात ठेवले पत्रे, द्या ना. तुम्ही जनतेचा म्हणतात त्यावेळी पैसे का तुमचे नव्हते, माननीय शिंदे साहेबांनी ट्रकच्या ट्रक पाठवले सामान, त्याचं काय झालं ते जरा बिचारा शिवसैनिकांना सांगा, लोकांना सांगा, शिंदे साहेबांचे होते ते. मग ह्या गोष्टी तुम्ही सांगत नाही आणि बाहेर ज्या बोलता म्हणजे आपण फार काहीतरी आज त्याच्या गप्पा मारतात. या ना, ह्या दोन प्रश्नांची उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. आणि म्हणून म्हणतो, आणि वैभवजी नाईक, तुम्ही या मालवण कुडाच्या जनतेला काहीतरी असं वेगळं समजण्याचा करू नका, संभ्रम निर्माण करू नका. तुम्ही सत्य आहे ते जनतेसमोर मांडा. माझी तुम्हाला आव्हान आहे, सांगा मी नाही, आणि मी तुम्हाला पुरावे देतोय. मी नसेल तर माझ्यावर केस ठोकावी वैभव नाईकांनी, धोंडी चिंदरकर चुकीची माहिती दिली म्हणून, अधिकृत पुरावा. आणि म्हणून म्हणतो तुम्ही बोलू नका. ज्या ज्यावेळी तुम्ही बोलाल त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याची आमच्यामध्ये ताकद आहे. दुसरा एक सांगतो, अजून एक सांगतो, अजून एक वैभव नाईक खेळ करतील असं मला वाटतं. म्हणजे त्यांच्या सगळ्या 10 वर्षाचा त्यांचा प्रवास बघता किंवा पूर्वी राजकीय, मला वाटतं अजून सुद्धा अशा बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी संभ्रम असते निर्माण असं करतील. काही ठिकाणी स्वतः काहीतरी एखादा स्टंट तयार करतील आणि भारतीय जनता पार्टीवर, भारतीय जनता पार्टी नेत्यांवर कसं शेकता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न वैभव नाईक करू शकतील. आणि म्हणून माझी विनंती आहे की वैभव नाईक आपण जे काय ते जनतेसमोर सत्य मांडावं. तर मी आता प्रेस फार लांबती घेत नाही, पण माझ्या दोन प्रश्नांचे उत्तर वैभव नाईक देतील अशी मला अपेक्षा आमदार म्हणून असते त्यांनी द्यावी. आणि ह्याचं उत्तर जर दिलं किंवा त्यांनी एकतर माझ्यावर केस टाकावी, नसेल तर त्यांनी जाहीरपणे माफी मागावी. या देशाचे पंतप्रधान कशासाठी आले होते? तर ह्या त्या आल्यानंतर काय झाले ना, विकास कामं दिसली, जो पुतळा विषय इतर जे प्रकारची चौकशी होईल त्याच्यामध्ये आम्ही नाही, त्याच्यामध्ये कधीच आमच्या राजकीय कुणी म्हटलं नाही. पुतळ्या संदर्भातली जी चौकशी व्हायलाच पाहिजे. आम्ही सगळं आमचंही म्हणणं आहे, चुकीचं केलं काम त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. परंतु तुम्ही आता ते समजू नका, जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू नका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाची, तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं आम्ही आमचे सगळे आचरेकर साहेब असतील, जे जे सगळे आमचे सगळे सामान्य हे सगळे प्रश्न प्रत्येकजण देतील, पण तुम्ही संभ्रम निर्माण करण्याची व्यवस्था थांबवायची माझी तुम्हाला विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.